पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात चर्चा. भारत रशिया दरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याची कटिबद्धता व्यक्त. उज्ज्वला योजनेसाठी बारा हजार साठ कोटी रुपयांना मंजुरी देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. अनुदानित एलपीजीसाठी तेल उत्पादक कंपन्यांना तीस हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई. देशभरातल्या अभियांत्रिकी आणि पॉलिटेक्निक महाविद्यालयांसाठीच्या योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. चार हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर. बिहार मतदार सुधारणा यादीसह विविध मुद्द्यांवरती संसदेत आजही गदारोळ. कामकाज दिवसभरासाठी तहकूब. बिहार विधानसभा निवडणुकीतला पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यानंच विरोधकांचा मतदार सुधारणा यादीला विरोध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आरोप. निवडणूक आयोगानं दहा वर्षांची मतदारांची डिजिटल यादी आणि मतदानाचं व्हिडिओ फुटेज द्यावं, राहुल गांधी यांची आयोगाकडे मागणी. डिजिटल मतदार यादी देण्याची काँग्रेसची मागणी सर्वोच्च न्यायालयानंच फेटाळली होती. मतदानाचं व्हिडिओ फुटेजही न्यायालयाद्वारेच मागता येतं, आयोगाचा राहुल गांधी यांना प्रत्युत्तर. वाढत्या शहरीकरणामध्ये कायदा सुव्यवस्थेसह वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित व्यवस्था उभारण्याचं काम सुरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गाझापट्टी ताब्यात घेऊन युद्ध संपवण्याच्या बेंजामिन नेतन्याहू यांच्या प्रस्तावाला इस्रायलच्या मंत्रिमंडळाची मंजुरी. इस्रायलचं लष्करी दल लवकरच तयार करणार योजना. आणि राज्यभरात नारळी पौर्णिमेचा उत्साह, समुद्रकिनारी कोळी बांधवांनी केली दर्याची पूजा.